आज आपण तुमची आमची सर्वांची आवडीची कवळी लुसलुशीत हरभऱ्याची भाजीची रेसिपी पाहणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल, हिवाळ्यात मिळणारी ही हरभऱ्याच्या भाजीची गरगटी तुम्ही नक्की करून पहा. अगदी कमी घरीच असलेले साहित्य घालून आपण ही भाजी केलेली आहे. नेहमीप्रमाणे उपयुक्त टिप्स आणि सोप्या पद्धतीने आपण ही भाजी शेअर केलेली आहे. इथे आपण ही मार्केटमध्ये आपल्या सिटीमध्ये ही अशी जाड मोठी भाजी भेटते. गावाकडे ह्या भाजीचा फक्त कवळा देठ जो समोर आहे हा कट करून घेतला जातो आणि बाकीचा भाग काढून टाकला जातो. कवळ्या लुसलुशीत पानांची ही भाजी अत्यंत उत्कृष्ट बनते. आपल्याला ही भाजी हिवाळ्यातच भेटते. एरवी ही भाजी बिलकुल तुम्हाला मार्केटमध्ये भेटणार नाही. तर अशा पद्धतीने ह्या भाजीचे फक्त पानं काढून घ्यायची आणि समोरचा कवळा देठ कट करून घ्यायचा. गावाकडे ह्या भाजीला एक आमसूरपणा असतो. जेव्हा आपण ही भाजी शेतातून तोडून आणतो तेव्हा आपल्या हाताला पायाला खाज खाज येते, असा आंबटपणा आणि चिवटपणा ह्या भाजीला असतो. तर इथे तो आंबटपणा ह्या भाजीला पाहायला भेटत नाही. तर आपण ही भाजी आता धुवून घेतलेली आहे आणि बारीक कट करून घेतलेली आहे. ह्या भाजी तुम्ही सुकीसुद्धा बनवू शकता, पण तुम्ही गरगटी नक्कीच करून पहा. हिवाळ्यात दोन भाकरी जास्त नक्कीच खाणार. आता इथे आपण हे साहित्य घेतलेले आहे. शेंगदाणे मी बारीक कुटून घेतलेले आहेत खलबत्त्यामध्ये. अशी बारीक नाजूक भाजी चवीला तर खूपच छान होते पहा. आता इथे आपण लसूण घेतलेला आहे, भरपूर लसूण घ्यायचा ह्या भाजीसाठी आणि आलं घ्यायचं आहे इथे आणि हिरव्या मिरच्या, ही कमी तिखट हिरव्या मिरच्या आहेत आणि काही तिखट मिरच्या आपण इथे घेतलेल्या आहेत. आठ ते नऊ मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरीचा चांगला आवाज आला की त्यामध्ये आपल्याला लगेच जिरं टाकायचं आहे. थोडंसं हिंग सुद्धा टाकायचं आहे. हे फोडणी आपण चांगली भाजून घ्यायची आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये जे आपण वाटण करून घेतलं आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं तेलावरती खमंग लसणाचा वास येऊपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. कमी तेलामध्ये ही भाजी आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर आहे. ही भाजीमध्ये कॅल्शियम, लोह, झिंक असे पौष्टिक घटक असतात, त्यामुळे आपल्याला फायबर असते. त्यामुळे ही भाजी खाल्ल्यानंतर बराच वेळ पोट भरल्यासारखं वाटतं आणि मधुमेह लोकांसाठी ही भाजी तर अत्यंत उपयुक्त आहे.
यामध्ये आपण बेसन टाकलेलं आहे. इथे तुम्ही चणा डाळ अर्धी वाटी आणि ही भाजी कुकरला शिजवून घेऊन त्याची गरगटी करू शकतो, पण लगेच आपण ही भाजी झटपट बनवणार आहोत त्यामुळे बेसन घातलेलं आहे. इथे चणा डाळ वापरा किंवा बेसन पीठ वापरा, भाजीची चव बिलकुल बदलत नाही. आता ही पीठ आपण चांगलं भाजून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ही हरभऱ्याची भाजी टाकायची आहे. फोडणीवरती ही भाजी आणि हरभऱ्याचं पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये टाकायचे आहे शेंगदाणे. अर्धे वाटी शेंगदाणे जाडे वाटून घ्या, बारीक शेंगदाण्याचं एकदम पीठ करू नका, कारण दातामध्ये शेंगदाणे जेव्हा खाताना येतात तेव्हा त्याची चव आणखीन वाढते. आता ही शेंगदाणे पीठ भाजी चांगली तेलावरती परतून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे उकळलेलं गरम पाणी. तुम्हाला भाजी कितपत पातळ आणि जाड हवी आहे त्यानुसार इथे पाण्याचं प्रमाण अवलंबून आहे. आता यामध्ये आपण हे पाणी टाकलेलं आहे, याला एक चांगली दणदणून उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे. तुम्हाला जर भाजीचा आंबटपणा हवा असेल तरी तुम्ही इथे चिंच, कोकम, टोमॅटो सुद्धा टाकू शकता, पण अशी नॉर्मल गावच्या चवीची ही भाजी खायला खरं तर छान लागते. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि एक दणकून उकळी काढायची आहे. आपण हे झाकून साईडला ठेवूया. ही भाजी खरं तर भाकरीबरोबरच छान लागते, तुम्ही भाताबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता. खूप छान सुगंध येत आहे, नुसत्या सुगंधानेच पोट भरल्यासारखं वाटत आहे, एवढी छान ही भाजी बनलेली आहे. हे पहा, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, या पद्धतीने आपली ही भाजी बनलेली आहे. आता ही मी भाजी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. पारंपरिक पद्धतीने ही भाजी गावाकडे उन्हातमध्ये सुकून ह्या भाजीचा गरगटी केली जाते. हिवाळ्यातच ही भाजी आपल्याला भेटते. तर अशी ही पौष्टिक भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडल्यास तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यामध्ये नक्की शेअर करा. तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात ते कमेंट करून सांगा आणि कशी बनवतात तेही सुद्धा सांगा. नेहमीप्रमाणे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया असेच एक नवीन रेसिपीसह. तोपर्यंत ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती सांगा. Bye bye.